काव्य ही आपल्या एक्झामसाठी निघालेली असते आणि तेव्हा ताईला ती बोलते, ताई मला माहीत आहे मी एक्झामसाठी जात आहे, परंतु घरीसुद्धा तुझी एक परीक्षाच आहे. आणि ती पुढे बोलते, तू इथे आल्यापासून मला आणि जीवाला एकत्र बघत आहेस, मग मला सांग तुला 16 डिसेंबर आठवली का? आणि तेव्हा नंदिनीचा चेहऱ्यावरचा रंग उडतो. त्यानंतर आपण पाहतो काव्य ही परीक्षेसाठी तयार झालेली असते आणि त्या ठिकाणी पार्था ओपन जीप घेऊन येतो आणि हे पाहून काव्य ही अतिशय आनंदित होते आणि ती पार्थला बोलते, मिस्टर देशमुख तुम्ही फक्त मला एक्झाम सेंटरला सोडावे एवढी माझी माफक इच्छा होती, परंतु तुम्ही तर खूपच मनावर घेतले आहे असे वाटते. आणि दोघेही त्या ओपन जीपमधून निघून जातात. त्यानंतर आपण पाहतो जेव्हा हा घरामध्ये सर्वांच्या समोर राम्यावर ओरडतो आणि राम्याला बोलतो, पार्था काव्यासोबत तिला सोडायला गेलेला आहे, त्यामुळे तुझा खूप जळफळाट होत आहे आणि तुझी चिडचिड वाढली आहे. तेव्हा राम्या ही जीवावर रागवते आणि जीवाला बोलते, जीवा तू मध्ये बोलू नको, मी तुला बोलले नाही. आणि जीवा बोलतो, मला नाही बोललीस परंतु नंदिनीला मात्र बोललीस आणि नंदिनीला बोलल्यानंतर मी मध्ये बोलणारच. आणि तो नंदिनीच्या बाजूने राम्यावर रागवलेला असतो. हे पाहून नंदिनी देखील मनोमन खूप आनंदित झालेली असते. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये काव्य व पार्थप्रमाणे जीवा व नंदिनी यांच्यातील दुरावा देखील मिटणार का हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. LagnanantarHoilachPrem या मालिकेचे सर्व अपडेट्स पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.